नमस्कार, माझे नाव Pakija jamadar. आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचे स्वरक्षण यावर एक एकपात्री नाटक सादर करीत आहे. काका, दादा, कुणी आहे का इथे? दादा, काय कोण हवाय? काय दादा मामा काका लावले? काय एवढ्या रात्री इकडे काय हवंय? ॲक्च्युली ना दादा, मी जॉबवरून घरी जात होते, तसं ना काही मुलं माझ्या मागावर आली हो, गुंड मुलं, आणि माझी छेड काढू लागली, मला शिट्ट्या वाजवू लागली, काय बाय बोलू लागली. मी खूप घाबरले हो. तसं मला तुमचं घर दिसलं आणि मी धावत पळत इथे आले. प्लीज दादा, मला मदत करा ना, माझ्यासोबत बाहेर चला ना. अच्छा, मी बाहेर येऊन असं काय करू ग ज्याने माझी तुला मदत होईल? अहो दादा, असं काय करताय? तुम्ही पुरुष आहात ना, तुम्ही त्यांना मारू शकता, तुम्ही त्यांना ओरडू शकता. तुम्ही त्यांना सांगा ना की मी त्यांच्या बहिणीसारखी आहे, मी त्यांच्या आईसारखी आहे, त्यांच्याही घरी आया बहिणी असतील, प्लीज त्यांना समजावून सांगा ना. सांगू म्हणतेस? का सांगू? मला देवानं तोंड दिले म्हणून? तुला नाही का दिलं देवानं तोंड? अहो काका, असं काय करताय? ती गुंड मुलं माझं कशाला ऐकतील? आणि मुळात मला घरातूनच अशी शिकवण आहे की असं कोणी मागावर आलं तर त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं, तिथून पळत सुटायचं, वाचवा वाचवा म्हणून ओरडायचं, कुणाची तरी मदत घ्यायची. अच्छा, म्हणजे तुमच्या घरच्यांनी चांगलं शिकवलंय तुम्हाला की स्वतः स्वतःला मदत करायची नाही, स्वतः दुसऱ्यांना मदत करायची नाही आणि दुसऱ्यांच्याकडून बरोबर मदत मागायची. आणि समज तू कोण ग माझी, तुझ्या पायी मी माझा जीव का धोक्यात घालू? समज त्या मुलांच्याकडे काही हत्यार असलं आणि त्यांनी माझ्या डोक्यात बिक्यात हाणलं तर माझ्या घरच्यांना वाली कोण ग? अहो दादा, असं काय बोलताय? ह्या समाजाचा एक आदर्श नागरिक म्हणून तुम्ही मला मदत करा ना. बर, आम्ही बनायचं आदर्श नागरिक आणि करायची तुम्हाला मदत, आणि तुम्ही कोण बनणार ग? काय आजच्या 21व्या शतकात सुद्धा मला युसुफजाई, मदर तेरेसा आणि झाशीची राणी यांची उदाहरणच देत बसणार? अगं तुम्हा पोरींना साध्या अकला नाहीत, कुणी बी येते आणि तुमच्या शरीरावर कुठं बी हात लावून जाते तरी बी तुम्ही लक्ष देत नाही. तुम्ही बसमध्ये उभारलेलं असता, कुणी बी येऊन तुमच्या कमरेला हात लावून जातं आणि तरी बी तुम्ही लक्ष देत नाही. त्याच बसमध्ये 10 काक्या 10 मावश्या असतात, कधी तुम्ही म्हटलंय का त्यांना की हा मुलगा आज माझी छेड काढतोय, उद्या कुणाची तरी दुसऱ्याची छेड काढल, चला याला धडा शिकूया, असं का नाही ग वाटत तुम्हाला? कारण दादा, आम्हाला घरातूनच असं काही शिकवलं गेलं नाही. आम्हाला सांगतात की चार चौघात नीट बसायचं, आपले कपडे व्यवस्थित घालायचे, कराटे बिराटे शिकायची काही गरज नाही, बाहेर जाताना दादाबरोबर बाबांच्या बरोबर जायचं, मुलीची इज्जत म्हणजे काचेचं भांडं, खळकन तुटेल. असं जर आमच्या घरातून आम्हाला शिकवलं जात असेल तर आम्ही स्वतःचं संरक्षण कसं करायचं? अच्छा, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की तुमच्या शाळेमध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्हाला स्वरक्षणाचे धडे दिले जात नाहीत. मग अशा वेळी तुम्ही काय केलं पाहिजे? घरात काय शिकवतात, कॉलेजमध्ये काय शिकवतात यापेक्षा हा समाज तुम्हाला काय शिकवतो, हे बाहेरचे जग तुम्हाला काय शिकवते हे महत्त्वाचं आहे.
जेव्हा तुम्ही रिक्षात बसायला सुद्धा 10 वेळा विचार करताय की बाप्या आहे, बसू की नको, वाईट नजरेने बघतो. बस कंडक्टर, बस ड्रायव्हर बाप्या आहे, वाईट नजरेने बघतो. दुकानदार बाप्या आहे, वाईट नजरेने बघतो. दुकानात जाऊ की नको. मग जर तुम्हाला असं वाटत असेल की जगातील सगळे पुरुष वाईट आहेत आणि तुमच्याकडे वाईट नजरेने बघतात, मग तुम्ही का नाही घेत स्वतःच्या शरीराची काळजी? स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं? काय आमच्याकडे बंदूक आहे का की आला समोरच्या पुरुषाचा राग आणि मारली त्याला? <laughs> बंदुकीने आणि चाकूने काही होत नाही. आता जर मी तुझ्या हातात बंदूक दिली ना आणि म्हटलं जा मार त्या बाहेरच्या मुलांना, तरी बी ते तुझ्याच्यान होणार नाही. कारण बंदूक आणि चाकू चालवायला येऊन चालत नाही, तर ती मारण्याची हिंमत लागते, जिगरा लागतो, जिगरा. ती हिंमत आहे का तुझ्याकडे? तशी हिंमत आम्ही आणू शकतो, पण ही हिंमत ना मित्रमैत्रिणी, घरचे नातेवाईक, घरातले आमची हिंमत सतत पाडत असतात आणि अशा वेळी आमच्याकडे लढण्यासाठी काही हत्यारही राहत नाही. कसं राहत नाही हत्यार? हत्यार जीन्स पॅन्ट घालताय ना, त्या जीन्स पॅन्टच्या तुमच्या कमरेचा बेल्ट तुमचं सगळ्यात मोठं हत्यार. शाळा कॉलेजला जात असताना पेन्सिल असते, पेन असतो. जर कुणी छेडलं तर मारायचं ना त्याच्या शरीरावर कुठंही, मानेत मारा, पायात मारा, कमरेवर मारा, ते तुमचं सगळ्यात मोठं हत्यार. जेव्हा पुरुषांना समजायला लागेल ना की महिलांना आता स्वतःच्या शरीराचा अभिमान आलाय आणि महिलांना आता समजलंय की स्वतःचं शरीर हे स्वतःचं आहे, कुणा पुरुषाचे जहांगीर नाही, तेव्हा ते तुमच्या शरीराकडे मानानं बघतील. पण त्यासाठी तुम्ही पहिला स्वतःकडे मानाने तुमच्या शरीराकडे मानाने बघायला लागा. आजच्या या 21व्या शतकात बाबा किती बी लाड करत असले, भाऊ किती बी लाड करत असला तर 24 घंटे तुमच्या मागणं फिरायला कोणाला बी आजच्या घडीला वेळ नाही. तेव्हा स्वतःच्या शरीराची काळजी स्वतः घ्या. आणि का लय स्त्री पुरुष समानतेचे धडे झाडताना, मग जेव्हा गरजेच्या वेळी पुरुष स्वतःचं संरक्षण करू शकतो, मारामारी करू शकतो, तेव्हा तुम्ही का नाही करू शकत? छेड तर सोडाच हो. जेव्हा तुम्ही कोणी तुमचं पाकिट मारतं तेव्हा 10 पावलं सुद्धा तुम्ही पळू शकत नाही. त्यापेक्षा सकाळी लवकर उठा, सूर्यनमस्कार करा, व्यायाम करा, पार्लरवरचा सगळा खर्च स्वतःच्या डेव्हलपमेंटवर घाला आणि मग बघा सर्व पुरुष तुमच्या शरीराकडे अभिमानाने आणि मानाने बघतील. दादा तुमचं बरोबर आहे आणि मी या सगळ्यांचा नक्की विचार करेन. येते मी. अगं कुठे चाललीस? बाहेर ती मुलं आहेत ना. हो, पण आता मला कळालंय की हत्याराची नाही तर हिमतीची गरज आहे. धन्यवाद.